आळसुंदा निंबे राशीन या रोडचं काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा खराब असल्या कारणामुळे येथील ग्रामस्थांचे रोडवरून येत जात असताना अपघात झालेले आहेत. त्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामाचा विरोध करत आळसुंदा येथील नागरिकांनी तीव्र स्वरूपाचं ठिय्या आंदोलन केलं आहे. साधारणतः बारा पॉईंट पन्नास किलोमीटर रोडच्या खडीकरण आणि डांबरीकरण या कामाकरिता अंदाजित खर्च सहाशे सदोतीस पॉईंट नव्याण्णव लक्ष मंजूर आहे. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने ग्रामस्थांनी कामाचे ठेकेदार आणि अधिकारी यांना कामाच्या दर्जाबाबत विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. त्यामुळेच आळसुंदा येथील रमेश अनारसे आणि शिवाजी देशमुख यांनी या कामाबाबत विविध ठिकाणी पाठपुरावा केला आहे. संबंधित ग्रामपंचायतीला कळूनही ग्रामपंचायत मात्र यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. याबाबत रमेश अनारसे आणि शिवाजी देशमुख यांनी कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे. वास्तविक पाहता निकृष्ट दर्जाच्या कामावर ग्रामपंचायत स्तरावरून त्वरित कारवाई करणं गरजेचं होतं. मात्र ग्रामपंचायत कुठलीही प्रकारची दखल या कामामध्ये करताना दिसत नाही.
अ, ग्राम मुख्यमंत्री ग्रामसडक योजना चालू आहे, पण रस्त्याचं काम निकृष्ट अशा दर्जाचं होत आहे. तरी आम्ही अधिकाऱ्यांना फोन केले किंवा ठेकेदारांना फोन केले, उडवडीची उत्तरं देतात. मुख्यमंत्रीपत्र गेला तरी खड्डा बुजणार नाही, काम ह्याच पद्धतीचं चालू राहीन. आणि ब- ब- डांबराचं प्रमाण अतिशय कमी वापरलेलं आहे, म्हणून हे रस्ता उकडत आहे. साधं जरी अशी पायाने जरी का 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 काढलं ना आपण तरी ते खडी निगती आहे, समक्ष दावलेला आहे. चांगला झाला तर तीव्र स्वरूपाचं, नाही जर रस्ता चांगला झाला तर तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन नगर कलेक्टर कचेरीवर करू आम्ही.
जो झालेला होता नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या हस्ते झालेला होता आणि त्याची जाहीर सभा ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेली होती. जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्येने लोक हजर झाले होते. त्यांचं मनोगत ऐकायला मोठे मोठे रथी महारथी या ठिकाणी आले होते. असे चमकत होते त्या स्टेजवर की जे दुसऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांचे डोळे दिपत होते. त्यांनी भरपूर अशी आश्वासनं दिली की मी हे करणार, मी ती करणार, मग याव करून गा त्याव करून गा. आज ती माणसं इथं एक सुद्धा माणूस नाही.
वास्तविक पाहता या आंदोलनामध्ये स्थानिक सरपंच, उपसरपंच उपस्थित राहणे आवश्यक होते, परंतु जनतेच्या प्रश्नासाठी सरपंच या आंदोलनामध्ये उपस्थिती दाखवली नाही. त्यावरून स्थानिक ग्रामपंचायतीचे अधिकारी, ठेकेदारी यांचे लागेबांधे असल्याचं दिसून आलंय.
आळसुंदा आळसुंदा ते लिंबे असा हा रस्ता चालू आहे. खडीकरण व डांबरीकरण हा रस्ता चांगला करून घेण्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत आणि ते पण करून देणार आहे. तसे आपण ज्या मागण्या जे मागितल्या आहेत त्या मागण्या मान्य केल्यानंतर आपण चांगलं व्यवस्थित काम करून घेणार आहोत. तसेच इथून पुढचं काम सुद्धा साहेबांनी सांगितलेलं आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जसं पाहिजे असं आम्ही दुरुस्ती करून देऊ. पण कसं आहे, आता मागचं जर आपण पुढंच घेतलं तर.
यावेळी हे आंदोलन आणि रस्त्याच्या पाहणी करण्याकरता आलेल्या प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी पेशवे साहेब यांना ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं आहे. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर तुमच्या माध्यमातूनही कुठल्या प्रकारची चौकशी होत नाही, झालेल्या कामाचा दर्जा चांगला असावा अशा विविध प्रश्नांनी अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं आहे.
त्यांनी अशा प्रकारचं म्हणजे आमचं लक्ष वेधलं. ऍक्च्युली खरं म्हणलं तर ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे की प्रत्येक कामामध्ये लक्ष देऊन व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. आता हे काम चालू असताना कामाची प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये थोडं बहुत लॅकून असतोच, नाही तर नाही असं नाही, परंतु तुम्ही आम्हाला निदर्शनास आणून दिलं, आम्ही वेळेस त्याच्यावर कारवाई केली. ह्याच्या पुढे देखील आम्ही असं सांगितलं की या ठिकाणी आमच्याकडे मनुष्यबळ जरी कमी पडत असलं तरी एक सेपरेट माणूस काही का असं नाही, या कामाच्या बाबतीमध्ये आम्ही तिथलं गंभीरता ओळखून लक्षात घ्या आम्ही देऊ, व्यवस्थित करून घेऊ. उलट मी असंही म्हणले की तुम्ही चार पाच जणांची समिती स्थापन करा, काही जर कमी जास्त असतं तर आम्हाला कळवा, आम्ही करून घेतो. काम चांगला करून घेण्याकडे कल असावा, लक्षात घ्या. काम चांगलं करून घेण्याकडे तुमचा पण कल असावा, आमचा पण कल असावा. आपण कुणाला नाहक कुणाला त्रास देत नाही, काही नाही. आपण कामाच्या मर्यादेत एकमेकाला बोलावणार, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टरच्या आता हे जे काही मॅटर समजा काही झालेलं असेल, समजा कॉन्ट्रॅक्टरने काहीतरी कुणाला बोलले हे त्याने गैरसमज, तुम्ही ह्याच्या पुढे एक लक्षात ठेवा की कॉन्ट्रॅक्टर हा कामाच्या निगडीत माणूस आहे. मी मागं पण सांगितलं की त्याच्या समजा कामाच्या बाबतीमध्ये काही झालं तर तुम्ही इंजिनियर लोकांकडे, माझ्याकडे, आमच्या माणसाकडे योग्य तक्रार.
मावळता काम रात्रीचं काम आम्ही करून देणार नाही.
रात्रीचं काम हे ऐका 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 मी काय
दिवस मावळता काम ही बंदच झालं पाहिजे. हा हा हा
पहिलं आता दोन वर्ष तोपर्यंत माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे चार्ज आता आला. पूर्वी खंडागे रावसाहेब म्हणून होते, आता हे एम पी एमचं काम चालू झाल्यापासून माझ्याकडे चार्ज आला. आणि हा अहो हा चार्ज माझ्याकडं आत- हा. पण आता मी जे बोलतोय ते तुम्ही ऐकता का?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं जे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जे स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये असं आहे की पूर्ण नगर जिल्ह्यात.
रोडची रुंदी किती? मुख्यमंत्री सडक योजनेची रुंदी किती?
ही माईक त्यांच्याकडे द्या, तो माईक इकडे घ्या, नाही तुम्ही तिथे बोला.
प्लॅन एस्टिमेट साडेबारा फूट असं प्लॅन मध्ये आहे. बर, या एका किलोमीटरला किती खर्च आहे अंदाजे?
नाही नाही आता टोटल टोटल रोडचं इस्टिमेट किती?
ऐकून घ्या, प्रत्येक किलोमीटरमध्ये प्रोव्हिजन वेगळे असते. काही किलोमीटरमध्ये दोन फूट असतात, काही तीन असतात. प्रत्येक किलोमीटर कॉस्टिंग नसते. अंदाज ऐकून घ्या ना, सांगतो ना. अंदाजपत्रकाची पूर्ण प्रत तुम्हाला ग्रामपंचायतीला तिथं आम्ही देतो, तुम्ही त्याचा अभ्यास करा. तुम्हाला देतो आम्ही, तुम्हाला दोन या या कामाचे ऐका ना, या कामाच्या अंदाजपत्रकाची प्रत तुम्हाला देण्यात येईल. उद्या सकाळी प्रत देऊन टाकतो. अहो तुम्हाला देतो, तुमच्या संघटनेला, तुम्ही जे आंदोलन केलंय आंदोलन करताना देतो.
हा,
सांगितलं ना, तीन पॉईंट पंच्याहत्तर डांबर आहे.
म्हणजे सोळा फूट जवळपास.
साईड पट्टी आहे ना, साडेसात मीटरचा टॉप विड्थ आहे आपला.
दुसरा एक प्रश्न आहे सर, आपला ऑब्झ ऑब्झर्वरला कोण असतं या रोडच्या ऑब्झर्वरला? काम चालू असताना ऑब्झर्व कोण करते? मग जर तर आंदोलन करायची गरज समाजाला नव्हती, इंजिनियर येत असतील तर आंदोलन करायची गरज इथं भासली नसती.
हॅलो, एक मिनिट मला बोलू द्या, तुमचं बोलायचं झालं मला बोलू द्या. तुम्ही म्हणता इथून पुढे आम्ही दुरुस्त करू, मग आता जी फुलं कमकुवत आहेत, ज्या फुलांना तडे गेल्यात, ती कमजोर फुलं आहेत, ती फुलांचं तुम्ही काय करणार?
नाही असं नाही, ते रेक्टिफिकेशन केलेलं आहे. ह्याच्या पुढच्या कामाला देखील तुम्ही समिती स्थापन करा ना, दहा पंधरा जणांची समिती स्थापन करा. तुमच्या सूचना उलट आम्हाला स्वागतार्ह आहेत ना. आम्ही कोणालाही ऐकून घ्या, आम्ही कोणालाही स्पेअर करत नाही, काम करून घेतो. आम्ही आम्ही ठेकेदाराशी संगनमताने काम करतो, हे तुमच्या डोक्यात काढू टाका. माझ्याकडं तुम्ही ऐकून घ्या, माझ्याकडं माझ्याकडं अहमदनगर जिल्ह्याचा पदभार आहे, पूर्ण जिल्ह्याचा. माझ्याकडं फक्त तेरा ज्युनियर इंजिनियर आहेत आणि तीन डेप्युटी इंजिनियर आहेत, त्याच्यावर मी हे काम करतोय. मुख्यमंत्री ग्राम सडकचं इस्टिमेट आमचे कन्सल्टंट करतात, कॉन्ट्रॅक्टरकडनं काम करतो. उलट एखाद्या कामाची तक्रार जर आली तर मी त्याच्यात पर्सनली वेळच्या वेळेला लक्ष घालून निराकरण करतो. आज आमच्या स्कीमचे कसं आहे, दुसऱ्या डिपार्टमेंटच्या काम आणि आमच्या डिपार्टमेंटच्या कामामध्ये फरक आहे. फरक असा की त्या कॉन्ट्रॅक्टरला पाच वर्ष तो रस्ता मेंटेन करायचा आहे. आज जर त्यानं चांगलं काम केलं नाही तर पुढच्या पाच वर्ष त्याला स्वतःचे पदरचे पैसे घालून रस्ता दुरुस्त करावा लागेल, हे त्याला जाणीव आहे का नाही एवढं सांगा तुम्ही मला. ऐका ऐका, पुढं पुढं आफ्टर कम्प्लिशन, आम्ही कम्प्लिशन, तुम्ही ऐका जरा, आम्ही कम्प्लिशन त्याला दगड लावले, साईन बोर्ड, कॉशन बोर्ड लावल्यानंतर ते काम कंप्लीट होतं. आता सध्याच्या आमच्या प्लॅनिंग प्रमाणे साधारणतः फेब्रुवारीच्या एंडला, ऐका ऐका,
प्रश्नांनी ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना धारेवरती धरले.
फेब्रुवारी एंडमध्ये ह्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट आम्ही इश्यू करू. तर त्याच्यानंतर उरलेलं आता इथून पुढच्या कामात तुम्ही दररोज आम्हाला हे करा ना, काय चूक झाली तर सांगा.
कॅमेरामॅन दिलीप अनारसेसह प्रतिनिधी मिलिंद राऊत, राशीन.